रायगड जिल्ह्यातील नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपले रायगड या युट्यूब चॅनेल लाईक करा शेअर करा आणि सहकारी आरेश्वर यांची कन्या मैथिली मोरेश्वर याची कन्या मैथिली ही मोरेश्वर हा आमचा या इथला बूथ अध्यक्ष होता आणि त्याची आत्ताच एक महिना दीड महिन्यापूर्वी फार आनंदाने ऑफिसला येऊन सांगून गेलेला की साहेब ही क्रू मेंबर झाली आहे याच्याहून पुढे चालली आहे परीक्षा देते एक आनंदाचं वातावरण घरात असताना असा अपघात होतो आणि ती आम्हाला सगळ्यांना सोडून जाते हे बघताय तुम्ही की पूर्ण गावात नाही या परिसरात दुःख झालंय आणि हे दुःख आहे त्यांचं दुःख आमचं सगळ्यांचंच दुःख त्यामुळे प्रत्येकाचे डोळे पाडवलेलेच आहेत त्याच्यामुळे एक पूर्ण कुटुंब भरारी घेत होतं आणि तेव्हाच असा अपघात घडतो तेव्हा पूर्ण कुटुंबच आम्ही सर्व परिवारातलेच आहोत तिच्या मोरेश्वरनी फार कष्टाने मुलांना शिकवलंय आणि ती परवाच चार दिवस अगोदर आजारी होती आणि काल परवा ती इथून गेली आणि ती दिल्लीला जाणार अहमदाबादला जाणार तिथून पुढे मिळणार कुठलं फ्लाईट मी जाणार हे सर्व काल तिने एक वाजून दहा मिनिटांनी शेवटी तिच्या आईशी संपर्क झाला आणि एक वाजून चाळीस मिनिटांनी हा पूर्ण अपघात झाला त्याच्यामुळे हे परिवारावर आलेलं कोणावर न येणार हो, यावं असं संकट देशावर आलं एवढी लोक एकदाच गेली आहेत आणि त्याच्यात ही आमची मुलगी गेली याचं दुःख आम्हाला सगळ्यांना मैत्रीच्या वडिलांशी भेट घेतली जातो अहमदाबादच्या त्या ठिकाणच्या परिस्थितीबद्दल काय नाही म्हणजे आई तिचा मामा हे गेलेले आहेत तिथे डीएनए त्यांचं हे करतात मॅचिंग ते आज होईल संध्याकाळपर्यंत आणि लवकरात लवकर बॉडी येईल अशी अपेक्षा आहे गरज लागल्यास आम्ही त्यांच्याशी संपर्क साधतो गरज लागल्यास मी तिकडे जाण्याच्या तयारीत आहे पण अजूनही भाबरी अशा घेऊन उभी आहेत ती लोक की त्यांना असं वाटतं खर तर सगळ्यांना सर्व समजलंय टीव्हीच्या बातम्या आहेत की आता ते नाहीत फक्त आता आपल्याला बॉडी आणणं आणि तिचा अंत्यविधी करणं हा विषय राहिलाय त्याच्यामुळे त्याच बॉडी घेण्याकरता गेलेली आहेत तुम्ही स्वतः आणि संपूर्ण कशा लक्ष ठेवणे नाही पूर्ण होत आम्ही त्या कुटुंबासोबत आहोत ती कुटुंबातली एक कन्याय आमची आणि तिचा आता एकदा जे दुःखद व्हायचे ते झालं आता पुढे तिचा अंत्यविधी तिचे पूर्ण सापोस्कार करण्याकरता आम्ही बॉडी लवकरात लवकर कशी येईल तिथे जर अडचण असेल तर आम्ही आमच्या तिथल्या पक्षाशी संपर्क साधतोय तिथल्या वरिष्ठांशी संपर्क साधतोय अडचण असेल आपल्याला असं वाटलं तर आम्ही स्वतःही दुपारी लगेच अहमदाबादला जाण्याच्या तयारीत पक्ष काय मदत करते शंभर टक्के पूर्णच लागलेलं हो पंतप्रधान गृहमंत्री सर्वच लागले तर ते पक्ष काय नाही पक्ष पंत जात भेद सोडून आपल्याला हा हे दुःखाची घडी देशावरची आहे आणि त्या सर्व बॉड्या सर्व कुटुंबांना मिळणं ही आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे <स्थित्थ>